नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा कुलदेवी आई भगवती लवकरात लवकर पूर्ण करो ही तिच्या चरणी प्रार्थना. बघा, आता घटस्थापना झाली आहे, तर आपण देवीला पहिल्या माळेला ते 9 माळेपर्यंत म्हणजे 9 दिवस आपण कोणता नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्याने आपल्याला त्याचे काय फळ मिळते हे आपण जाणून घेऊया. बघा, पहिल्या माळेला आपण तुपेचा नैवेद्य दाखवायचा आहे. साधं तूप आपल्या घरात जे असतं ते आपण देवीला अर्पण करायचं आहे. बघा, नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित असतो. महादेवांची पत्नी आणि नवदुर्गापैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचं महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. या दिवशी देवीला तुपाचा नैवेद्य दाखवावा, याने भक्त निरोगी राहतात आणि त्याचे सर्व दुःख नाहीसे होतात. दुसऱ्या माळेला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचरणी देवीची आराधना केली जाते आणि या देवीला साखर प्रिय आहे. दीर्घायुष्याची कामना करत या देवीला साखर, पांढरी मिठाई, खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. तिसरी माळ, या दिवशी आपल्याला दूध अर्पण करायचं आहे, म्हणजे दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी अर्थात तृतीयेला दुर्गा देवीच्या चंद्रघंटा या रूपात पूजा केली जाते. या देवीला दूध, खीर किंवा दुधाने तयार मिठाईचे नैवेद्य दाखवावा, याने भक्तांना सर्व दुःखापासून मुक्ती मिळते. चौथ्या माळेला मालपुवा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. देवीच्या या रूपाच्या कृपेने निर्णय घेण्याच्या क्षमतेत वृद्धी होते आणि मानसिक स्थिती सुदृढ राहते. या स्थितीला मालपुवा प्रसाद अर्पित करणे शुभ ठरते. नैवेद्य लावल्यानंतर प्रसाद वितरित केल्याने पुण्यफलप्राप्ती देखील होते. पाचव्या माळेला केळीचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी अर्थात पंचमीला स्कंदमाता या रूपात देवीची आराधना केली जाते. याने शारीरिक कष्ट निवारण्यासाठी देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा, याने सर्व दुःख, आपलं कष्ट ते दूर होतं. सहाव्या माळेला मध आणि विडा. सहाव्या दिवशी कात्यायनी रूपात देवीची पूजा अर्चना केली जाते. या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी मध आणि विड्याचा नैवेद्य दाखवावा. सातव्या माळेला गूळ. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री रूपात देवीची पूजा केली जाते. नकारात्मक शक्तीपासून बचावासाठी आपण गुळाचा नैवेद्य दाखवू शकतो. आठव्या माळेला नारळ. महागौरी देवीची आठव्या रूपात पूजा करतात. ही अन्नधान्य देणारी देवी आहे. देवीच्या या रूपाला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. याने संतान सुखाची लवकरच आपल्याला प्राप्ती होते. नवव्या माळेला डाळिंब. नवरात्रीच्या नवव्या दिवशी अर्थात नवमीला सर्व दुःख आणि सिद्धी प्रदान करणारी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. कोणतीही अप्रिय घटना टाळण्यासाठी या दिवशी देवीच्या नैवेद्यात डाळिंब सामील केलं जातं. जर तुम्ही डाळिंब अर्पण केलं तर तुमच्या आयुष्यात ज्या काही अप्रिय घटना आहेत त्या टाळण्यासाठी आपण देवीला डाळिंबाचा नैवेद्य दाखवू शकतो. या पद्धतीने आपण 9 दिवस देवीला नैवेद्य अर्पण करू शकतो. श्री स्वामी समर्थ.